ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन स्टडीमध्ये बसून काम करत असतो. तेवढ्यात सायली त्याला त्याची एक महत्त्वाची फाईल आणून देते. या फाईलला सुद्धा लाल रंगाचाच कव्हर असतो. अर्जुन विचारतो, तुम्ही याला सुद्धा लाल रंगाचा कलर लावलं का? तर सायली सांगते, नाही सर, ते आधीपासूनच आहे. अर्जुन त्याचं काम करू लागतो. तर सायली विचार करते, मला येथेच थांबायचं आहे अर्जुन सरांजवळ, परंतु कसं थांबू, ते मला काही बोलतच नाहीये. त्यामुळे सायली त्याला म्हणते, सर माझं सगळं काम उरकलंय, मी किचनमध्येच आहे, तसं तर किचनमधलंही काम झालंय, तुम्हाला काही हवं असेल तर मला आवाज द्या. परंतु अर्जुन काम करताना हू एवढंच म्हणतो. सायलीला कळतच नाही की काय करावं. सायली ही दुःखी होऊन तेथून जाऊ लागते. तेवढ्यात अर्जुन तिला थांबवतो आणि म्हणतो, मिसेस सायली तुम्ही येथेच थांबा, तसंही मी आपल्या केसबद्दलच स्टडी करतोय, तुमची मला मदत होईल. सायली आनंदी होऊन तेथेच बसते. अर्जुन तिला म्हणतो की आता महिपत जेलमध्ये गेलाय, त्याचा आपल्या केसमध्ये सुद्धा फायदा होईल, परंतु तन्वीने खोटी साक्ष दिली आहे हे सिद्ध करायला आपला पुरावे लागतील. सायली याचा विचार करू लागते. इकडे तन्वी ही आपल्या घरी तोडफोड करू लागते. तिला खूप राग आलेला असतो. त्या नागराजने माझ्या थोबाडीत कशी मारली, त्याची हिंमत कशी झाली, त्याला काय मी रस्त्यावर पडलेली मुलगी वाटली की काय, त्याने काही केलं तरी मी त्याला किल्लेदारची प्रॉपर्टी मिळू देणार नाही, असं काहीतरी करेल की किल्लेदार त्याला घरातून हाकलून देईल, असा प्लॅन तन्वी बनवते. इकडे साक्षीला एका इन्व्हेस्टरचा फोन येतो आणि तो म्हणतो, मला दोन दिवसात माझे पैसे परत हवे आहेत. त्यामुळे साक्षी खूप चिडते. तेवढ्यात तेथे चैतन्य येतो आणि विचारतो, काय झालं, काही टेन्शन आहे का? साक्षी चिडून म्हणते, आहे टेन्शन, पण तू काय करणार आहे, सिंपती द्यायची सोडून तू करू तरी काय शकतो. चैतन्यला खूप वाईट वाटतं. साक्षी त्याला म्हणते, मला माफ कर, मी खूप चिडले होते, पण अण्णामध्ये गेल्यापासून सर्वांना वाटतंय की मी सुद्धा फ्रॉड आहे आणि सगळे पैसे परत मागताय, आता मी त्यांना कसं फेस करू? तर चैतन्य म्हणतो, तू एकटीने नाही तोंड द्यायचंय, मी आहे ना तुझ्याबरोबर, तू नको काळजी करू. इकडे सायलीने रूममधील सगळ्या लाल रंगाच्या वस्तू काढून ठेवलेल्या असतात. अर्जुन म्हणतो, काय झालं, तुम्ही लालवी का काढून ठेवली? तेव्हा सायली म्हणते, आता बस झालं. अर्जुन म्हणतो, पण कधी नव्हे ते बरं वाटत होतं. तेव्हा सायली त्याला अहो अशी हाक मारते. अर्जुनला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, येथे तर कुणीच नाहीये, मग तुम्ही मला अहो अशी का हाक मारली? सायली खूप लाजते. तर कल्पना ही प्रतापची वाट पाहत असते. खूप उशीर झाला म्हणून तिला काळजी वाटते. तेवढ्यात प्रताप घरी येतो. तो खूप थकलेला असतो. कल्पना त्याला जेवून घ्यायला सांगते. तर प्रताप म्हणतो, नको, मला ॲसिडिटी होईल, मी झोपायला जातो. तो जाऊ लागतो. तर कल्पना त्याला तेथेच थांबवते आणि थंड दूध देते. प्रताप म्हणतो, मला दूध पिण्याची गरज नाहीये, माझा थकवा गेलाय. कल्पना विचारते, असं कसं? तर प्रताप सांगतो, तू जेव्हा मला प्रेमाने अहो म्हणाली ना तेव्हाच माझा थकवा गेला. कल्पना खूप लाजते. विमल आणि सायली हे ऐकत असतात.
तेव्हा प्रताप म्हणतो, तुला आठवतंय का आपल्या लग्नाला नवीन नवीन एक वर्ष झालं होतं तेव्हा येथे पूर्ण आई बाबा सगळे असायचे, तरीसुद्धा तू गपचूप माझ्या मागे मागे यायची आणि मला ऑफिसला जाताना बाय म्हणायची, अहो अशी हाक मारायची, तेव्हा किती भारी वाटायचं ना. तेव्हा कल्पना लाजते आणि म्हणते की सायली आणि विमल ऐकताय. तर प्रताप म्हणतो, ऐकू दे ना, जगातील सर्वांनी ऐकलं पाहिजे की माझी बायको मला किती छान अहो अशी हाक मारते. कल्पना हसू लागते, सगळे खूप खुश होतात. सायलीसुद्धा विचार करते, खरंच अहो म्हणण्यात किती भारी वाटतं ना. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली ही रूममध्ये येते तेव्हा तिला आठवतं की आपण अर्जुनला कशी अहो अशी हाक मारली होती. ती अर्जुनच्या फोटोकडे पाहू लागते. तेवढ्यात अर्जुन आंघोळ करून येतो आणि कॉफी मागतो. सायली त्याला कॉफी देते. सायली त्याला अहो हाक मारण्याचा प्रयत्न करते पण तिची हिंमतच होत नाही. अर्जुन विचारतो, काय झालंय, तुम्ही शांत का आहात? पण सायली काही न बोलता तेथून निघून जाते. अर्जुनला कळत नाही की सायली अशी का वागते. सायली अर्जुनचा डबा भरून ठेवते, परंतु अर्जुनला डबा मिळायला नको, तो बाहेर गेल्यावर त्याला डबा नेऊन देईल आणि बाय म्हणेल असा विचार ती करते. अर्जुन तेथे येतो आणि डबा मागतो. सायली सांगते डबा सापडतच नाहीये. ती डबा शोधू लागते. तेवढ्यात विमलला डबा सापडतो आणि ती अर्जुनला देऊन टाकते. अर्जुन ऑफिसला जायला निघतो तर सायली त्याच्या मागे मागे पळत जाते आणि त्याला अहो अशी हाक मारते. अर्जुन मागे वळून पाहतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की साक्षी आणि तन्वीचं सत्य जाणून घेण्यासाठी अर्जुन आणि सायली एक नवीन प्लॅन बनवणार. मग आता या प्लॅनमध्ये त्यांना यश मिळेल का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ठरलं तर मग या मालिका.